सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत नागरिक सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. तसेच सर्व आजी माजी लोकप्रतिनिधींशी वा माझा मानाचा मुजरा आणि मानाचा नमस्कार. <clears throat> खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर आपण उप पाटबंधारे उपविभाग अभियंता यांच्या मनमानी कारभाराविरोधात आणि नदीपात्रातील म्हणजे पातालगंगा, चिल्लार ज्या जेवढ्या नद्या त्यांच्या अखत्यारीत त्या नदीमध्ये जेवढे अतिक्रमण क झालेले आहेत त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आपण आता प याच्या आधी तीन वेळा आमरण उपोषण केलेले आहेत आणि हे आमचे चौथं आमरण उपोषण आहे. आणि या आमरण उपोषणामध्ये आम्ही पाटबंधारे विभाग उपअभियंत्याकडे मागणी केलेली आहे की जे नदीपात्रामध्ये जे अतिक्रमण आहेत ही अतिक्रमण आपण काढून टाकत नाही किंवा कुठल्या प्रकारची कारवाई करत नाही, तर आम्ही वारंवार उपोषण करतो आहे. तीन वेळा असून जर आपण का कारवाई केली नाही, हे चौथा आमरण उपोषण आहे. तर आम आम्हाला आमची आता त्यांना विनंती आहे की आम्ही जनतेच्या सेवेसाठी त्या नदीपात्रातली जी अतिक्रमण आहेत ही जर अशीच वाढत गेली तर भविष्यामध्ये खूप मोठी वित्तहानी होणार आहे, खूप मोठी जीवितहानी होणार आहे, लोकांचा येण्या जाण्याचा जो मार्ग आहे ते बंद होणार आहे आणि शिक्षण घेणाऱ्या शिक्षणा शिक्षणाचं नुकसान होणार आहे किंवा अनेक प्रकारचे नुकसान होणार आहे. त्यासाठी मी हे आम्ही अगदी वारंवार विनंती करून मागणी करतो आहे की अतिक्रमणं काढून टाका आणि भविष्यात होणाऱ्या पुढे होणाऱ्या अतिक्रमणं थांबवा. परंतु पाटबंधारे विभाग काय त्या त्याच्याकडे गंभीर लक्ष घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे आता आम्ही एक मागणी केलेली आहे की जी नदीपात्रामध्ये आता बांधकामं झालेली आहेत ती आधी अनधिकृत नाहीत, त्यांना आपण अधिकृत घोषित करावं आणि भविष्यात पण ज्याला कोणाला पाहिजे ते बांधकामं करतील त्यांना कोणाला अडवू नये, म्हणजे आम्हाला पाचव्यांदा उपोषण करण्याची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर नवीन प्रशासकीय भवनमध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये दिव्यांग व्यक्तींना लिफ्ट नाही, त्याची आपण मागणी केलेली आहे आणि ती जी इमारत आहे ती इमारत आता त्याच्यामध्ये आम्ही मागणी केल्यानंतर हे दुय्यम निबंधक कार्यालय आता हलवलेलं आहे. मी खऱ्या अर्थाने जर आपण जर का बघितलं तर या तालुक्याचे मला कौतुक करावं असं वाटतं की माननीय उपविभागीय अधिकारी हे सक्षम आहेत आणि त्यांची मानसिकता आहे नागरिकांना सोयी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची, परंतु शासन कमी पडते. त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार धनंजय जाधव हे सुद्धा एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, कारण आम्ही दो निवेदन दिल्यानंतर त्यांनी दुय्यम निबंधक कार्यालय हलवण्याचं प्र हलवले आहे आणि जुनं रेकॉर्डसुद्धा त्यांनी आता शिफ्ट केलेलं आहे, परंतु त्या प्रशासकीय भवनामध्ये जा जागा कमी पडते आणि तिथे कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, म्हणजे नागरिक गरमीने हैराण होत आहेत, त्याच्यानंतर तिथं लिफ्ट नाही, अशा प्रकारच्या काही सुविधा आहेत. त्याच्यासाठी आम्ही आता आमरण उप जिथे आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या रास्त मागण्या त्यांनी ते मान्य करा करतील का, मला असं वाटते त्यांची मानसिकता आहे. त्यांनी काल मला फोनवर माझं बोलणं झालेलं आहे की आम्हाला थोडी वेळ द्या, आम्ही वेळ पूर्ण द्यायला तयार आहेत. इथं आम्हाला एक महिना जरी बसायला लागलं तर आम्ही बसू, आम्ही एक महिना देऊ, पण एक महिन्यात तरी पूर्ण त्या प्रशासकीय भवनाच्या समस्या सोडव्या, त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर त्याच धर्तीवर तलाठी कार्यालयामध्ये जे सातबारे म्हणजे उतारे दिले जातात त्याच्यामध्ये पंधरा रुपये घेतले जातात, पाच रुपये शासन जमा केले जाते, दहा रुपये खर्च केला जातो आणि खर्चाचा हिशोब ठेवायचा होता. अशा काही जाचक आहेत, त्याच्यामध्ये काही फेरफारावर खाडाखोड केलेले आहे, सातबारावर खाडाखोड केलेले आहे आणि एकशे पंचावन्न अंतर्गत जो काय नियम आहे त्या नियमानुसार दुरुस्त करून घेतलेला नाही. याचा ह्या संदर्भामध्ये सगळे मुंबईवाले धनाढ्य जे लोक आहेत त्यांचं बाकी बिन बोंबाड दुरुस्त केलेले आहेत, बिन बोंबाड ते सातबारा नाव करून के केलेले आहेत. आणि मला तक्रार करण्याचं आणि मला मागणी करण्याचं कारण असं की एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाचं नाव उदाहरणार्थ प्रथम असेल आणि ते प्रथमच झाले असेल तर त्याचा अफिडेविट केल्याशिवाय आणि दुरुस्त एकशे पंचावन्न अंतर्गत अर्ज केल्याशिवाय तहसीलदारचा आदेश घेतल्याशिवाय त्याचा सातबारावर ते वारस नोंद नोंद होत नाही. परंतु अशा अनेक प्रकारच्या ज्या नोंदी झाल्यात त्याच्यावर आपला आक्षेप आहे आणि याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे की नाही ते जर म्हटले कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार झाला नाही तर आमचं काही हरकत नाही, परंतु त्याची चौकशी करावी आणि ज्यांनी खाडाखोड केले त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा ही आमची दुसरी मागणी आहे. त्याच्या तीन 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 केलेले आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाची मागणी जी आहे ते वृद्ध सहाय्यक कलाकार मानधन आहे ते पाच हजार रुपये महिन्याला दिलं जातं. त्या कलाकारांना जे म्हणजे कलाकार म्हणजे कुठल्या स्वरूपाचे, जे पखवाज वाजवतात, पेटी वाजवतात, भजन करतात, हरिपाठ करतात, कीर्तन करतात, थोडक्यात आपल्या माऊली म्हणजे स विठोबारायांची भक्ती करतात किंवा कुठल्या देवाची भक्ती करतात आणि ते धार्मिक आहेत आणि आपले धार्मिक संस्कार जपतात, अशा लोकांना शासनाने मानधन देण्याचं जी आर केलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. उदाहरणार्थ कर्जत तालुक्यातून चारशेच्या वर लोकांनी अर्ज केलेले आहेत मानधनसाठी, परंतु दोनशेच लोकांना मानधन मिळाले आणि दोन दोन सव्वा दोनशे लोक मा त्यापासून वंचित झालेले आहेत. ते आम्ही आता जिल्हा परिषदेकडे मागणी केलेली आहे की सर्व वंचित राहिलेल्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा आणि जे कोण आता नवीन असतील त्यांनाही लाभ मिळवून द्यावा, अशा आपल्या चार स्वरूपाच्या मागण्या आहेत. आणि तलाठी कार्यालयाच्या सातबारा आणि फेरफारच्या संदर्भामध्ये आणि गैरकारभार संदर्भामध्ये तीन वेळा आमरण उपोषण केले, हे आमचं चौथं उपोषण आहे. आणि पाटबंधारे विभागासाठी सुद्धा आम्ही तीन वेळा आमरण उपोषण केले, एक वेळा जलसमाधी घेण्याचा इशारा दिला होता आणि हे आमचं चौथं आमरण उपोषण आहे. वारंवार आम्ही एक मागणी पूर्ण करून घेण्यासाठी तीन तीन चार चार आमरण उपोषण करतो. मी प्र शासन आणि प्रशासकांना मी विनंती करतो की आपण आमच्या या चौथ्या आंदोलनाची तरी दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि जनतेच्या जे काही सोयी सुविधा आहेत त्या उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद. जय श्रीराम.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.